तर हाय भावांनो, मी सुजल केने. मी पुन्हा एकदा माझा आज vlog चालू करतो एकविरायला वंदन करून. सर्वप्रथम मी महाराष्ट्र दिनाच्या तुम्हाला सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा देतो. तर आज आम्ही चाललो आहे उसाटणे मैदान येथे बैलगाड्याच्या शर्यती आहेत, त्या शर्यती बघण्यासाठी. सो तुम्ही कंटिन्यू राहा, तुम्हाला नक्की vlog आवडेल माझा आज पण. मित्रांनो, आपण आता फायनली अड्ड्यामध्ये पोहोचलो, तर तुम्हाला दाखवतो आलेले नंदी कोणते कोणते आहेत ते. मित्रांनो, आपल्या समोर टिटवी आणि एक खुटारीचा सोन्या आपल्या समोर आहे. बघू शकता टिटवी आणि खुटारीचा सोन्या.
आणि गावठी प्रफुल्ल पवार शुद्ध सुरेश बनवली फक्त.
त्या मित्रांनो, सैराट पण चाललाय. डोंबिवली एक्सप्रेस सैराट. मित्रांनो, आपण आता सुट्टीवर आलेलो आहे. तुम्हाला दाखवतो सुट्टीवर आलेले नंदी कोणते कोणते आहेत ते.
तिकडे बघ ना तिकडे.
सोन्या आणि पक्षाची गाडी मित्रांनो बघू शकता, सोन्या आणि पक्षा.
सुंदर गाडी पळते बघा, पक्षासोबत विमान पळतोय, तिकडे डावीने टिटवी पळतीये, त्याच्यासोबत सोन्या पळतोय. सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत, कोणाच्या नशिबी गुलाल, लढत लढत आणि अखेर लढत झाली मैदानात.
खुटारीचा सोन्या आणि टिटवी मित्रांनो गुलालाचा मानकरी झालाय. सो तुम्ही बघू शकता गाडी.
फोटो काढा, फोटो काढा माझा.
खुटारीचा सोन्या आणि टिटवी. मुंबईचे फेमस युट्यूबर भेटलेले आहेत MM दादा वायले. तर दादा काय बोलाल तुम्ही?
सर्वात आधी तुझा मनापासून अभिनंदन. नक्कीच मित्रांनो, जसं मला सपोर्ट केले तसं या आपल्या मित्र चॅनलला पण सपोर्ट करा. चांगला काम करतोय तो. आणि आज उसरणीचं मैदान सुद्धा एक चांगला असं त्यांनी दाखवलं आहे. बऱ्याचशा यूट्यूबवर आज त्याच्या चॅनलवरती आज मुलाखती किंवा काही व्हिडिओ पडतील, नक्की त्याला सपोर्ट करा. आणि उद्या एक छान असा कोरेगावचा हिंदकेसरी मैदान सुद्धा होणार आहे. नक्कीच चॅनलवरती माझ्या तुम्हाला सर्व काही अपडेट पाहायला मिळणार आहेत.
तर नक्की दादाचा उद्याचा बघा तुम्ही ब्लॉग, मुलाखत पण बघायला भेटेल दादाच्या चॅनलवर, MM वायले ना दादा?
MM वायले vlog.
तर दादा तुला मराठी दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
सर्वांना, तुम्हाला पण. आणि खरोखर आज आपला महाराष्ट्राचा मराठी दिनाच्या ज्या निमित्ताने हा प्रवीण दादाचा एक छान असा मैदान भरला आहे. त्या मैदानामध्ये अखंड इथं मुंबईकर आज आपले बैलगाड्याचे जे मालक आहेत आपली बैला घेऊन इथं पलवण्यासाठी आलेले आहेत. याच्यासाठी एक खूप मोठा म्हणजे आनंदाचा क्षण आहे आजचा.
तर दादा धन्यवाद.
धन्यवाद.
मित्रांनो सैराट गुलालाचा मानकरी झालाय, सैराट देखील. सैराट
का ते बाई धरलं सांग मला.
आता चालू कर.
चालू नाही. पिस्तूल बोलतोय बघा मित्रांनो, पिस्तूल.
लढत झाली आणि अतिशय धीरवान वर्चस्व. तारा संदीप पाटील व आसुराम मोंडकर चिंचपाडा यांचा आदत सुंदर विंजोरच्या गुलालाचा मानकरी झाल्याबद्दल 200 रुपयाचे इनाम आलेले आहे. आपलं अभिनंदन आहे. सुंदर गाडी पाहिली.
तर मित्रांनो, आपण आता अड्ड्यातनं निघालो. खूप अड्डा भरलेला आज, खूप अड्डा भरलेला, तुम्ही समोरच बघू शकता, खूप अड्डा भरलेला आज. आता आम्ही चाललो घरी. सो तुम्हाला vlog आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.